नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष होऊनी मारू, ऐसे नेणेची का करू तोय जैसे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 147. शांती सुखाची शेवटची पायरी ज्या भक्तांनी गाठली ते भक्त कसे असतात याचं बहारदार वर्णन ज्ञानेश्वरांनी इथं केलं आहे. सर्वव्यापी चैतन्याला हा आपला आणि तो परका असा भाव कुठेच नसतो. ते कोणाचाही द्वेष करत नाहीत. आदर्श भक्त त्या चैतन्यासारखाच असतो. अशा भक्ताच्या मनात अपपर भाव नसतो. तो सर्वांच्या ठिकाणी समत्व भाव बाळगतो. समतेचं हे तत्व समजावून सांगण्यासाठी ज्ञानेश्वरांनी सुरेख दृष्टांत दिले आहेत. जे उत्तम असेल तेच तेवढं स्वीकारावं आणि जे वाईट असेल त्याचा त्याग करावा, हे कधी पृथ्वी जाणते का? राजाच्या देहाची हालचाल करावी आणि गरीब माणसाचा देह टाकून द्यावा असं कधी कृपाळू प्राण म्हणतो का? गाय पाण्यावर आली तर तिची तेवढी तहान भागवावी आणि वाघाला मात्र विष होऊन मारून टाकावं असं नदीच्या मनात कधीतरी येतं का? तीच गोष्ट महात्म्यांची असते. त्यांच्या मनात अवघ्यांविषयी स्नेहच असतो. एकत्वाच्या बोधामुळे ते सर्व प्राण्यांशी मैत्री करतात. ते स्वतःच कृपेची जन्मभूमी होतात. मी, तू ही भाषा त्यांना समजत नाही. त्यांना सुखदुःखाचं मुळी भानच नसतं. त्यांच्या अंगची क्षमा पृथ्वी मोलाची असते आणि संतोषाला त्यांनी आपलं शरीरच राहायला दिलेलं असतं. ज्याला ऐक्यबोध झाला आहे अशा आदर्श भक्ताचं ज्ञानेश्वरांनी केलेलं हे वर्णन केवळ अपूर्व आहे. ज्ञान, ध्यान, फलत्याग आणि शांती हा सर्व अभ्यासयोग ज्या भक्ताला साधता आला त्याला सर्वव्यापी चैतन्याची पदवी प्राप्त होते, असंच त्यांनी इथे सुचवलं आहे.